सध्या कांद्याला 1000-1100 रुपये बाजारभाव मिळतोय. शेतकऱ्याला उत्पादन खर्च निघत नाही, शेतकरी अडचणीत आहे. मित्रांनो, हे ऐकून ऐकून तुम्ही कंटाळले आहात, पण मित्रांनो, आणखीन याच्यापेक्षा बाजारभाव हे पडणार आहेत का? आणि सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणण्यासाठी आणखीन एक उपाययोजना केली आहे, ती कोणती आहे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, सरकारने आज एक निर्णय घेतला, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणं म्हणजेच कांद्याचा बाजारभाव हे पुन्हा पाडणे. तर मित्रांनो, कोणत्या प्रकारे कांद्याचा बाजारभाव पाडणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात खरंच पाणी येणार आहे का, आणखीन शेतकरी अडचणी येणार आहे का, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आज केंद्र सरकारकडून एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आला, ते म्हणजे जे खाऊ गिऱ्हाईक आहे, जे खाणारे आहेत, जनता आहे, मतदार आहेत, यांच्यासाठी आज आनंदाची बातमी घेऊन आलं आहे केंद्र सरकार. मित्रांनो, काय आहे बातमी पाहूयात. मित्रांनो, आज जे ग्राहक संरक्षण विभागाचे मंत्री आहेत प्रल्हाद जोशी यांच्यामार्फत हिरवा झेंडा दाखवण्यात आला. तो म्हणजे मित्रांनो, आता लवकरच बिहारची निवडणूक आलेली आहे, महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे सर्वच राज्य आपल्या महाराष्ट्र राज्यातील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जे निवडणूक आलेल्या आहेत, त्यामुळे लवकरच आचारसंहिता ही लागू होणार आहे अशी माहिती मिळते आहे. पण मित्रांनो, ही आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदरच जे प्रल्हाद जोशी जे ग्राहक मंत्रालयाचे मंत्री आहेत यांनी आज निर्णय घेतला की जे खाणार जे मतदार आहेत, सिटीमध्ये राहणारे, शहरामध्ये राहणारे यांच्यासाठी स्वस्त कांदा हा कसा विकते मिळेल यासाठी आज NCC आणि नाफेड यांनी मागील महिन्याभरापूर्वी 3 लाख मेट्रिक टन एवढा कांदा खरेदी केला होता. तो आज बाजारामध्ये विकण्यासाठी हा काढण्यात आला आहे आणि याला हिरवा झेंडा दाखवण्यात आला आहे. मित्रांनो, हा कांदा बाजारामध्ये दाखल झाल्यानंतर आपल्या कांद्याला काही परिणाम होईल का तोही पाहूयात. मित्रांनो, केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नाविन्यकरणीय ऊर्जा मंत्री श्री प्रल्हाद जोशी यांनी आज NCCF Nanded केंद्रीय भांडार आणि यांच्या मोबाईल व्हॅनला हिरवा झेंडा दाखवून प्रति किलो 24 रुपये दराने कांद्याचा किरकोळ विक्रीचा शुभारंभ केला. या उपक्रमाने सरकारकडील कांद्याच्या राखीव साठ्यातून टप्प्याटप्प्याने आणि लक्षित पद्धतीने कांदा आणण्यास बाजारात आणण्यास सुरुवात झाली आहे, जेणेकरून ग्राहकांना आवश्यक भाजीपाला व परवडणाऱ्या दरात मिळेल व मतदार व ग्राहक खुश होऊन आपलं सरकार येण्यासाठी चांगले दिवस येतील आणि आपले सरकार बसेल याकडे आज आता सध्या सरकारचं लक्ष आहे. मित्रांनो, यांचा कांदा ज्यावेळेस बाजारात विकला जाईल त्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्यावरती काही परिणाम होईल का तेही पाहणार आहोत. मित्रांनो, सरकारचे प्राधान्य आहे आणि किंमत स्थिरीकरण उपायाद्वारे केलेल्या विविध थेट हस्तक्षेपांनी अलीकडच्या महिन्यात महागाई दर कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे असे जोशी यांनी म्हटले आहे. जुलै 2025मध्ये सामान्य किरकोळ महागाई दर 1.55% होता.
जो गेल्या 8 वर्षातील सर्वात कमी दर आहे. याचे श्रेय अन्नधान्य महागाईतील मोठ्या घसरणीला दिले जाते. साठवलेल्या कांद्याचा टप्प्याटप्प्याने आणि लक्षित विनियोग करणे हा अन्नधान्य महागाई नियंत्रित ठेवण्यासाठी आहे. मित्रांनो, आपण जो शेतमाल पिकवतो त्याचा उपयोग केला जातो. जे महागाई वाढण्यासाठी, महागाई नियंत्रित राहण्यासाठी, महागाई वाढू नये यासाठी आपल्या शेतमालावरती हे जे राजकारण आहे ते सुरू आहे. मित्रांनो, पुढे आहे काय आहे ते पाहूयात. कांद्याच्या लक्षित विनियोग आजपासून दिल्ली, मुंबई आणि अहमदाबादमध्ये NCCF, NAFED आणि केंद्रीय भांडार यांच्या आउटलेट आणि मोबाईल व्हॅनद्वारे तसेच नाफेड आणि NCCFच्या वितरण भागीदारांद्वारे किरकोळ विक्रीद्वारे सुरू करण्यात येत आहे. कांद्याच्या किमतीच्या कलानुसार देशभरात हे वितरण अधिक विस्तृत, सखोल आणि तीव्र केले जाईल. ग्राहक व्यवहार मंत्रालय देशभरातील 574 केंद्रावरून कांद्यासह 38 वस्तूंच्या दैनंदिन किमतीवर लक्ष ठेवत आहे. यावर्षी कांद्याचे उत्पादन 307.71 लाख टन होण्याचे अंदाज आहे, जो मागील वर्षाच्या तुलनेत सुमारे 27% जास्त आहे. कांद्याच्या निर्यातीवर कोणतेही शुल्क किंवा निर्बंध नाहीत आणि निर्यातीचा वेग स्थिर आहे. जुलैमध्ये 1.6 लाख मेट्रिक टन एवढा निर्यात झाला आणि ऑगस्ट 2025मध्ये 1.9 मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली आहे. सरकारने किंमत स्थिरीकरणासाठी NCCF आणि नाफेडमार्फत 3 लाख टन कांदा खरेदी केला आहे. हा कांदा महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश यासारख्या प्रमुख रब्बी कांदा उत्पादक क्षेत्रामधील शेतकरी व शेतकरी महासंघाकडून खरेदी करण्यात आला असून कांद्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केले आहेत असा अंदाज. म्हणजेच मित्रांनो, आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत, यासाठी कालच एक आंदोलन करण्यात आलं आहे राजू शेट्टी यांच्या माध्यमातून. यावर्षी कांद्याच्या प्रक्रियेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून खरेदी, साठवण आणि विनियोग करण्याच्या सर्व टप्प्यावरती कार्यवाही केली जात आहे. मित्रांनो, नाफेडने जो कांदा खरेदी केला शेतकऱ्याकडून याचे अद्यापही पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. त्यासाठी शेतकरी सध्या वाट पाहतोय आणि हे पैसे देण्यासाठी त्यांनी कांदा हा सध्या बाजारात विक्रीसाठी काढलेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे पैसे हे ते देणार आहेत. मित्रांनो, यांचा बाजारभाव आहे 24 रुपये. त्यामुळे यांचा कांदा जे गिऱ्हाईक आहे ते घेणार का याविषयी आपण माहिती पाहूयात. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे माहिती मागील एप्रिल महिन्यामध्ये मी सांगत होतो की नाफेडला आणि NCCFला कांदा देणं हे चुकीचं आहे आणि कांदा दिल्यानंतर आपल्याला पुढील काळात हा घातक ठरतो, ते आज ठरलेले आहे, ते पाहत आहोत आपण. मित्रांनो, आज ह्या कांदा विक्रीसाठी काढला असताना जे प्रल्हाद जोशी आहेत यांनी त्याला हिरवा झेंडा दाखवला आणि मित्रांनो, जे दाखवत आहेत हिरवा झेंडा, किती आनंदी आहेत, किती उत्साह आहे यांना की आपले जे ग्राहक आहेत मतदार आहेत त्यांच्यासाठी आज कांदा हा स्वस्त आपण विक्रीसाठी करत आहेत आणि त्यांना थेट दरवाजामध्ये आपला कांदा जाणार आहे. त्यामुळे आपल्याला मतदार हे मतदान करतील आणि आपले सरकार पुन्हा येईल. मित्रांनो, आज ग्राहक मंत्रालयाचे मंत्री जे प्रल्हाद जोशी आहेत यांनी आज घोषणा केली की 24 रुपये प्रति किलोने शेतकऱ्यांचा कांदा जो नाफेडने आणि NCCFने खरेदी केला आहे तो जे ग्राहक जनता आहे, खाणारी जनता आहे त्यांच्या दरवाजापर्यंत थेट घेऊन जाणार आहेत. व्हॅनद्वारे, मोबाईलद्वारे त्यांचं नोंदणी होणार आहे आणि त्यांना घरपोच हा कांदा मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी दिल्ली, मुंबई आणखीन जे मोठे शहर आहेत येथे हा कांदा जो आहे तो पोचवला जाणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता महत्त्वाचा असा एक प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे आपला सध्या बाजारात कांदा हा विक्री होत आहे तो सध्या 1000-1100 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे. त्यामुळे आपल्या बाजारभावावरती आणखीन काही परिणाम होणार का? कारण यांनी NCCF आणि नाफेडने कांदा बाहेर विक्रीसाठी काढल्यामुळे बाजारभाव पडतील असे शेतकऱ्यांना अंदाज आहे. पण शेतकरी मित्रांनो, यांचा कांद्याचा बाजारभाव आहे 24 रुपये थेट विक्रीसाठी ग्राहकांच्या दरवाजात. पण शेतकरी मित्रांनो, याचा आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्यावरती विक्रीवरती कुठलाही प्रकारचा परिणाम होणार नाही. कारण मित्रांनो, सध्या राज्यात एक दिवसाची आवक आहे 1.5 लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त. त्यामुळे यांचा जो कांदा आहे तो फक्त एक दिवसाची राज्यातली आपली आवक आहे, त्यामुळे ही कुठल्याही प्रकारचे परिणाम होणार नाही. यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला तरी हरकत नाही. आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विकत राहा, आपला याच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव येणार नाही आहे. हा आपल्याला बाजारभावाची परिस्थिती पाहायला मिळेल. मित्रांनो, या प्रकारे सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणण्याचा पुन्हा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत भारत दुगळे यांनी सुद्धा आज आवाज उठवला आहे की सरकारच्या विरोधात आणि नाफेड आणि NCCFच्या विरोधात लवकरच आंदोलन करणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुढील काळात आणखीन काही अपडेट मिळतं का. पण शेतकरी मित्रांनो, या नाफेडच्या आणि NCCFच्या कांद्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा बाजारभाव हा घसरण्याची काहीही कुठलीही शंका नाही. आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विकत राहा आणि चांगला बाजारभाव मिळेल याकडे लक्ष राहा. धन्यवाद.